ते एकंदरीत हे सगळं तुम्ही काम सांगता, हे पाहता महायुती जर सत्तेमध्ये आली तर पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हवेत असं तुम्हाला वाटतं?
शिवसेना पक्ष म्हणून नक्कीच आमच्या प्रत्येक शिवसैनिकाला, मराठी माणसाला, आमच्या पदाधिकाऱ्यांना, आमच्या नेत्यांना डेफिनेटली वाटतंय की जर महायुतीचं सरकार आलं तर पुन्हा एकदा असाच लोकप्रिय, संवेदनशील आणि लोकांमध्ये मिसळणारा, लोकांची कामं करणारा सामान्य माणूस, सीएम म्हणजे कॉमन मॅन, असे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदात बसावे असं प्रत्येकाला आमच्या पक्षातल्या आम्हाला तर मला तर स्पष्ट वाटतंय आणि मी हे स्पष्ट सांगतोय. पण शेवटी प्रत्येक पक्ष आपल्या नेत्याला त्या सर्वोच्च पदावर बसवण्याची मनीषा बाळगतो, त्याच्यामुळे त्याच्यात वाईट काही नाही आहे. पण सर्वोच्च नेते जे आहेत महायुतीचे ते यावर निर्णय घेतात.